सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीसाठी उद्या शनिवारी मतदान होत असून शासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. सांगलीतून मतपत्रिका आणि निवडणूक साहित्य रवाना झालंय. या मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आठ मतदान केंद्रांवरती पाचशे सत्तर मतदान आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये सांगली महापालिकेचे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सभापती हे मतदान करणार आहेत. यासाठी सांगली आणि सातारा जिल्ह्यात आठ मतदान केंद्र निश्चित करण्यात आली असून यासाठी आवश्यक मतपेट्या, मतपत्रिका आणि अन्य निवडणूक साहित्य आज सांगलीतून मतदान केंद्रांकडे रवाना झालंय. यासाठी प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे.
सांगली सातारा स्थानिक मतदारसंघातील निवडणुकीची सगळी तयारी पूर्ण झाली आहे. आज सर्व आठही केंद्रांवर पोलिंग पार्टीज रवाना होत आहे. त्यांना संपूर्ण निवडणूक साहित्य देण्यात आलं आहे आणि ट्रेनिंग देखील त्यांचं घेण्यात आलं आहे. या मतदारसंघासाठी उद्या एकूण पाचशे सत्तर नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य मतदान करणार आहे.